एकीकडे राज्यात पावसाळी अधिवेशन सुरू आहे, तर दुसरीकडे सर्वच राजकीय पक्षांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागले. विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपली असल्याने अनेकांनी निवडणुकीची तयारीही सुरू केली. लोकसभेप्रमाणे विधानसभा निवडणूक देखील maha vikas aghadi एकत्र लढणार असल्याचं जवळपास निश्चित झालं असताना आता काँग्रेसने एक गुगली टाकली. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी नेहमीप्रमाणे पुन्हा एकदा एक संभ्रम निर्माण करणारं वक्तव्य केल्याने सर्वत्र चर्चांना उधाण आलंय. आगामी विधानसभा निवडणुकीत काँग्रेस सर्व जागांवर लढण्याची तयारी करत असल्याचं नाना पटोलेंनी म्हटलंय. त्यामुळे आता साहजिकच महाविकास आघाडीत ठिणगी पडणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. तर लोकसभेतील विजयाने हुरळून गेलेली काँग्रेस विधानसभेत खरंच स्वबळावर लढणार का आणि स्वबळावर लढणं काँग्रेसला फायद्याचं ठरेल की जड जाईल, या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला तीस जागांवर विजय मिळाला. त्यामुळे लोकसभेतील विजयाने हुरळून गेलेल्या महाविकास आघाडीने आता विधानसभेचीही तयारी सुरू केल्याचं समजते. लोकसभेत महाविकास आघाडीच्या जागा वाटपात उबाठा गटाने सर्वाधिक म्हणजे एकवीस जागा लढवल्या, तर काँग्रेसने सतरा आणि sharad pawar गटाने दहा जागा लढवल्या होत्या. यापैकी काँग्रेसने सर्वाधिक म्हणजेच सतरा पैकी तेरा जागांवर विजय मिळवला, तर उबाठा गटाने एकवीस पैकी नऊ आणि sharad pawar गटाने दहा पैकी आठ जागा जिंकल्या. त्यामुळे या निकालानंतर प्रदेशाध्यक्ष nana patole कायमच मित्रपक्षांना डिवचणारी वक्तव्य करताना दिसले. असो, पण आता पुन्हा एकदा maha vikas aghadi आणि नाना पटोलेंचं चर्चेत येण्याचं कारण मात्र वेगळंच आहे. आम्ही विधानसभेच्या सर्व जागांवर लढणार असल्याचं पटोलेंनी म्हटलंय. माध्यमांशी बोलताना nana patole म्हणाले की प्रत्येक ठिकाणी पक्ष संघटनेचं संघटनात्मक काम असायला हवं, तिथल्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असायला हवा. त्या दृष्टीने आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर उमेदवारीची मागणी केली आहे. जागा वाटपामध्ये मेरिटच्या आधारावर ज्या ज्या जागा सुटतील त्याप्रमाणे आमची आघाडी होणार आहे. त्यामुळे तयारी करणं काही चुकीचं नाही. आमच्या सगळ्या आघाड्यांनी त्या पद्धतीने तयारी करणं सुरू केलंय, असं म्हणत त्यांनी एक प्रकारे स्वबळावर लढण्याचा इशारा दिला का असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. पण काँग्रेसला स्वबळावर लढणं खरंच फायद्याचं ठरेल का? दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने अठ्ठेचाळीस जागांपैकी केवळ एक जागा जिंकून आपलं खातं उघडलं होतं. याउलट भाजपने तेवीस, शिवसेनेने अठरा, राष्ट्रवादी काँग्रेसने पाच आणि एम I एमने एका जागेवर विजय मिळवला होता. मात्र आता शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रत्येकी दोन गट झाल्याने यावर्षीच्या लोकसभेचं चित्र फार वेगळं होतं. यावेळी काँग्रेस, उबाठा गट आणि sharad pawar गटाने एकत्र येत maha vikas aghadi म्हणून निवडणुका लढवल्या. यात काँग्रेसने तेरा जागांवर विजय मिळवला, पण निश्चितच युतीमध्ये असल्याने काँग्रेसला हा विजय मिळाल्याचं राजकीय जाणकार सांगतात. यावेळी उबाठा आणि sharad pawar गटाची सहानुभूती काँग्रेसच्या पथ्यावर पडल्याचं दिसतंय.
त्यात आता विधानसभेत स्वबळावर लढणं काँग्रेसला कितपत परवडणार आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. एकीकडे आम्ही आगामी निवडणुकीत maha vikas aghadi म्हणूनच लढणार आहोत असं म्हणणं आणि दुसरीकडे एकट्या काँग्रेसने सर्व जागांवर लढण्याची तयारी दर्शवणं या दोन्ही गोष्टीत मोठा विरोधाभास दिसून येतो. त्यामुळे पटोलेंच्या या वक्तव्याने मविआत ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. एवढंच नाही तर गेल्या काही वर्षात काँग्रेसची देशभरात वाताहत झाली आहे. हिंदू विरोधी भूमिका, जातपात आणि भावनिक rajkaran यामुळे congress सध्या अस्तित्वाची लढाई लढते. शिवाय मागच्या काही दिवसात राज्यात काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांनी पक्षाला रामराम ठोकलाय. यासाठी राज्याचं नेतृत्व म्हणजेच Nana Patole जबाबदार असल्याचा आरोप करण्यात येतोय. त्यामुळे पटोलेंच्या नेतृत्वावर कायमच प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलंय. शिवाय Nana Patole maha vikas आघाडीतील मित्रपक्षांना कायमच डिवचताना दिसतात. त्यात आता त्यांनी स्वबळावर लढण्याचा नारा दिलाय. त्यामुळे काँग्रेसच्या या निर्णयाचा maharashtraच्या राजकारणात मोठा परिणाम होऊ शकतो. या सगळ्यामुळे आगामी निवडणुकीत maha vikas आघाडीची भूमिका काय असेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, congress खरंच स्वबळावर लढणार का? आणि असं झाल्यास काँग्रेसला विधानसभा जिंकणं सोपं होणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.